बॉम्बे ब्लड ग्रुपच्या माध्यमातून गरजू रुग्णास रक्तपुरवठा, रक्त मिळवण्यासाठी सोशल मीडियाचा आधार. नियमित रक्तगट सोडून अजून एक रक्तगट, जो सर्वात दुर्मिळ रक्तगट OHH rare blood group, त्यांचा शोध 1945मध्ये डॉक्टर भेटे यांनी मुंबईमध्ये लावला. त्यास बॉम्बे ब्लड ग्रुप हे देण्यात आले. ह्या रक्तगटाचे रक्तदाते भारतात 180 असून जगामध्ये 230 जणांची नोंद आहे व हे रक्तगट मिळणे फार अडचणीचे येते व हे ब्लड कुठेही सापडत नाही. हा रक्तगटाची गरज पडली तर डॉक्टर व नातेवाईक चिंतेत पडतात, कारण हे ब्लड मिळणे अशक्य होते. साई अमृत हॉस्पिटल सातारा येथे राजेश सतीश चव्हाण हे रुग्ण उपचार करीत असताना त्यांचा रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुपचे निदान लागले, परंतु हे ब्लड कोणत्याही ब्लड बँकेत मिळत नाही हे पाहिले असता सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. सोशल मीडियावरती मेसेज देण्यात आला. हा मेसेज तासगावमधील विक्रम यादव यांना मिळताच विक्रम यादव यांनी बॉम्बे ब्लड ग्रुप रक्तदाते सुनील साठे विजापूर, शशिकांत लोहार, सुनील भोसले कोल्हापूर, महेश पाटील किनी, राज कदम मिरज व स्वतः विक्रम यादव हे सर्व रक्तदाते मिरज येथे MSI blood बँकेत एकत्र आले. त्यानंतर सुनील भोसले व महेश पाटील यांची सर्व वैद्यकीय चाचणी केली. नंतर त्यांचे रक्तदान करून ते ब्लड सातारामधील साई अमृत हॉस्पिटलमधील रुग्णांसाठी देण्यात आले. बॉम्बे ब्लड ग्रुप हे रक्तगट कुठेही मिळत नाही, सहजासहजी उपलब्ध होत नसल्याची माहिती विक्रम यादव तासगाव यांनी होती व त्यांचाही रक्तगट तोच आहे म्हणून त्यांनी देशभरातील सर्व रक्तदाते एकत्र करून त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला असून त्याची वेबसाईट www.bombayblood.org व हेल्पलाईन नंबर 9970018001 सुरू केले आहे. कोणाला कुठेही रक्ताची गरज पडली तर ज्या त्या भागातील रक्तदाते पुढे येतात व रक्तदान करतात. हे ब्लड वेळेत मिळाल्यानंतर नातेवाईक व डॉक्टर यांनी विक्रम यादव, जितेंद्र पत्की व MSI blood bank यांचे आभार मानले.
मी सुनील रामचंद्र भोसले, राहणार कोल्हापूर. आमचा बॉम्बे ब्लड ग्रुप या ऑर्गनायझेशनवरती एक रिक्वायरमेंट आली होती पुण्यासाठी. तर हा ब्लड ग्रुप आहे तो बॉम्बे ग्रुप जो आहे तो फार रिअर आहे, कुठेही मिळत नाही. तर आम्ही तिघं, महेश पाटील सर, मी सुनील भोसले आणि विक्रम यादव सर, आम्ही तिघं मिरजमध्ये येऊन इथं आता ब्लड डोनेट केलं आहे आणि हे आता थोड्याच वेळात पुण्याला रवाना होईल. तर आम्ही तिघांनी रक्तदान केलं आहे. तुम्ही पण करा, याच्यातून काही प्रॉब्लेम येत नाही. बिंदासमध्ये रक्तदान करा.
मैं विक्रम यादव, महाराष्ट्र, सांगली से. बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गेनाइजेशन इंडिया पर कल रात को एक रिक्वायरमेंट आई थी, जो राजेश चौहान, उनको दुर्लभ ब्लड ग्रुप बॉम्बे ब्लड ग्रुप की तुरंत ज़रूरत थी.
तो ये ब्लड कहीं पर नहीं मिल रहा था, तो इसकी रिक्वायरमेंट बॉम्बे ऑर्गेनाइजेशन इंडिया के टीम पर आने के बाद यहाँ पर अपने बॉम्बे के डोनर है सुनील भोसले जी, अभी मिरज में आए हैं। उसके बाद महेश पाटिल, ये भी अभी मिरज में आए हैं। इनका भी ब्लड डोनेशन हो गया। इनका ब्लड डोनेशन होने के बाद टेस्टिंग हो और सब प्रोसेस होने के बाद ये ब्लड हम पुणे के लिए मरीज के लिए भेज देंगे। तो जब भी किसी को बॉम्बे की ज़रूरत पड़ती है तो ये ब्लड कहीं पर नहीं मिलता। तो हमारी सबसे यह विनती है कि जब भी कोई ये रिक्वायरमेंट आए तो बॉम्बे हेल्पलाइन नंबर है 9970018001, इस पर आप हमें कांटेक्ट कर सकते हैं और हम आपके पास जरूर आ जाएंगे। धन्यवाद।
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.